आपल्या भारतीय समाजामध्ये प्रत्येक पालकाची एक अपेक्षा अशी असते की आपल्या मुलांनी अगदी शहाण्या बाळासारखं वागावं, त्यांचे मॅनर्स चांगले असावे, त्यांची बोलीभाषा चांगली असावी, एकंदरीत त्यांचा अभ्यास खूप छान असावा, त्यांना सवयी खूप चांगल्या असाव्या, असं प्रत्येक पालकाला वाटतं. आणि या अपेक्षेपोटी आपण त्यांच्या संपूर्ण आयुष्याला एक विशेष वळण देण्यासाठी खूप अथक प्रयत्न करतो, पण या प्रयत्नांना बऱ्याचदा यश येत नाहीये. आणि आजकाल तर खूप जास्त प्रॉब्लेम्स या मुलांचे आपल्यासमोर दिसत आहे. तर काय होतं की हे का बरं, तर यामध्ये आता प्रश्न हा येतो की मुलांचं जे एकंदरीत कुतूहल असतं लहानपणापासून तर ते बाल बारा वर्षापर्यंत म्हणजे बाल्यावस्थेमध्ये, या बाल्यावस्थेमध्ये त्यांना जे पडलेले अनेक प्रश्न असतात ते प्रश्न विचारतात, हे असं का, ते तसं का, याची कारणं आपल्याला भरपूर सारी विचारली जातात. परंतु काय होतं की आपण त्या प्रश्नांकडे एका लिमिटपर्यंत लक्ष देतो आणि त्यानंतर लक्ष देत नाही. मग मुलांनी विचारलेल्या प्रश्नांची आपण उत्तरं देत नाही किंवा मुलांनी आपल्याला विचारलेली प्रश्न सुद्धा आवडत नाही, तरी मुलं काही आपला प्रयत्न सोडत नाही. मग शेवटी पालक काय करतो, त्यांच्या प्रश्नांकडे सांगण्याकडे लक्ष देणं कमी करतो. <clears throat> पालकांना वाटतं की मी जेवढं सांगतो तेवढंच त्यांनी केलं पाहिजे, त्याच्या पलीकडे त्यांनी जास्त काही करू नये. परंतु तोही एक व्यक्ती आहे, त्यालाही मन आहे, हे आपण कुठेतरी समजून घेतलं पाहिजे. आणि आपण जेव्हा मग दुर्लक्ष करतो, आपण त्याच्या प्रश्नाकडे लक्ष देत नाही, तेव्हा मुलं हळूहळू काय करतात की त्यांच्या मनातल्या गोष्टी सांगणं बंद करतात, ते हळूच थांबून जातात. त्यांची ही धारणा होते की आपल्या आईबाबांना आपल्यासाठी वेळ नाही, ते फक्त त्यांची एक जबाबदारी पार पाडत आहे, पण माझं भावना विश्व ज्यामध्ये मला खूप साऱ्या गोष्टी शिकायच्या आहे, शिकत असताना मला पडलेले अनेक प्रश्न आहेत ज्यांची उत्तरं मी त्यांच्या मदतीने शोधणार आहे, पण पालकांना माझ्या प्रश्नांशी काही घेणं देणं नाही. जर का तुम्ही तुमच्या साईडने त्यांच्याशी व्यवस्थित संवाद केला नाही तर ते मग तुम्हाला सांगणं बंद करतात. यातूनच त्यांचं शेअरिंग बंद होतं. तुम्ही शांत राहिले तर ते पण शांत राहणं काय पसंत करतात. मग बऱ्याचदा काय होतं की ही मुलं घरामध्ये मग जो कोणी असेल त्या व्यक्तीला त्रास देतात.
बऱ्याचदा असं पण होतं की ही मुलं जी आहे की आपल्याला वाटतं की यांनी सगळं व्यवस्थित आपलं काम करावं जसं आपण करतो, पण आपण हे विसरून जातो की आपण मोठे आहोत, ते लहान आहेत, ते शिकण्याच्या ह्याच्यात आहे आणि त्यांच्यासाठी आपण वेळ काढला पाहिजे. पण वेळ मग काढत नाही किंवा घरामध्ये असंही होतं की बऱ्याचदा वातावरणाचा अभाव असतो. मुलांच्या बाबतीतल्या मग तक्रारी वाढून जातात की हा अभ्यास करत नाही, एका जागी बसत नाही, त्यानंतर याला सांगितलेल्या गोष्टी हा करत नाही, झालेल्या चुकांबद्दल आई बाबांना सांगते किंवा बाबा आईंना सांगतात. यातूनच मग घरामधलं वातावरण बिघडून जातं आणि मग काय होतं की मुलांना त्यासाठी शिक्षा केली जाते, त्यांच्यावर आरडाओरड होते, त्यांना रागवलं जातं, त्यांना मारल्या सुद्धा जातं. आणि बऱ्याचदा मुलांना मारण्याचं हेही एक कारण असतं की आईला घरातल्या इतर कुठल्या तरी गोष्टींचा राग येतो आणि तो राग पूर्ण मुलांवर निघतो. कधी सासूमुळे होणारा त्रास, कधी सासऱ्यांमुळे होणारा त्रास, कधी नवऱ्यामुळे होणारा त्रास, किंवा कधी कधी ऑफिसमध्ये आपला वैताग आला असला तर तो पूर्ण राग घरी मुलांवर निघतो. असंही बऱ्याचदा बऱ्याच पालकांकडून होतं. नवरा बायकोंची भांडणं झाली, त्यांच्यामध्ये वाद झाला तर याचा सुद्धा राग बऱ्याचदा मुलांवर निघतो. मग हे बिचारे आपले सहन करत असतात, लहान असतात, त्यांना कळत नाही की माझं नेमकं चुकलं काय. आणि जेव्हा मग त्यांना कळत नाही की त्यांचं नेमकं चुकलं काय, तर त्यावेळेला त्यांच्याजवळ उत्तरच नसतं. मुकाटपणे बिचारे सगळं सहन करत असतात. पण मित्रांनो, तुम्ही ही एक गोष्ट लक्षात घ्या की ही मुलं ज्याही वातावरणात वाढत आहे त्या सर्व गोष्टींचं ते निरीक्षण करत आहे. त्यामुळे घरामधलं जे वातावरण आहे ते तुम्हाला प्रसन्न ठेवावं लागेल. त्यानंतर घरामध्ये एकमेकांशी बोलत असताना सर्व व्यक्तींनी एकमेकांचा रिस्पेक्ट ठेवावा लागेल. Then कारण ही मुलं कळत न कळत तुमचं निरीक्षण करत आहे आणि तुमचं अनुकरण सुद्धा करत आहे. मग काय होतं की बऱ्याचदा या मुलांनी शिक्षण खूप घ्यावं ही अपेक्षा असते, यांनी अभ्यास खूप करावा ही पालकांची इच्छा असते आणि तो चंचल असतो, तो लहान आहे, त्याच्या अंगामध्ये शक्ती आहे, तर ती जोपर्यंत ऊर्जा ती बाहेर पडणार नाही तोपर्यंत त्याचं कॉन्सन्ट्रेशन होणार नाही. एखादा दुसराच मुलगा असा असतो, म्हणजे दहा ते वीस टक्के मुलं असे असतात की जे फक्त कॉन्सन्ट्रेशन करतात किंवा आपल्या सगळ्या गोष्टी करतात, कारण त्यांना घरी त्या पद्धतीचं वातावरण मिळतं, त्यांचे आई बाबा त्यांच्यासाठी एक रोल मॉडेल असतात.
मग प्रत्येक मुलाच्या आईबाबांनी जर हा विचार केला की मी माझ्या मुलासाठी एक रोल मॉडेल बनेल, म्हणजे एक आदर्श व्यक्तिमत्व, की मनुष्याने कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, या पद्धतीचं जर आपण त्यांच्यासमोर उदाहरण सेट केलं तर मुलं सहज तुमच्याकडून या सर्व गोष्टी हळूहळू शिकतील. आपसूक त्यांच्यामध्ये या सर्व गोष्टी येतील. मग आपलं त्यासाठी बोलणं, वागणं हे चांगलं असलं पाहिजे. एकमेकांशी बोलताना एक रिस्पेक्ट असला पाहिजे. घरामध्ये वापरल्या जाणारी भाषा ही व्यवस्थित असली पाहिजे, गलिच्छ नसावी, घाणेरडी नसावी. जेव्हा आपल्याला राग येतो त्या रागाच्या भरामध्ये आपण मुलांना काही काही म्हणून जातो, त्या मुलांवर खूप रागवतो आणि त्या रागाच्या भरामध्ये त्यांना शिव्या सुद्धा देतो. मग या शिव्या दिल्या, ती घाणेरडी भाषा वापरली तर त्याचा या मुलांच्या नाजूक मनावर खोलवर परिणाम होतो. आणि अशा वातावरणात म्हणजे जिथे सतत वाद आहे, त्या घरात सतत किटकिट आहे, सतत चिडचिड आहे, आणि अशा याच्यामध्ये जर ही मुलं मोठी होत गेली तर आपसुक या गोष्टी त्यांच्यामध्ये पुढील वयामध्ये यायला वेळ लागणार नाही. त्या नाजूक मनावर जो झालेला परिणाम आहे तो लगेच बाहेर येत नाही, तो काही दिवसांनी बाहेर येतो. तर अशी मुलं मग काय करतात की थोडी मोठी झाल्यानंतर एक जेव्हा त्यांची सहन करण्याची शक्ती संपून जाते आणि त्यावेळेला मग ही उलट उत्तर द्यायला लागतात. बऱ्याचशा घरामध्ये मुलं उलट उत्तर देणं हे आई वडिलांकडून, काका काकूंकडून, आजी आजोबांकडूनच शिकतात, असा सुद्धा एक निष्कर्ष आहे संशोधनातून ते स्पष्ट झालेलं आहे. मग मुलं आणखी उलट बोलायला कुठून कुठून शिकतात? तर सर्वप्रथम पहिलं म्हणजे घरातलं वातावरण. घरातल्या मोठ्या व्यक्तींकडूनच वागणं बोलणं घरातली मुलं शिकत असतात. त्यामुळे एकमेकांशी इतर वडीलधाऱ्या लोकांनी वागत असताना, बोलत असताना एक चांगल्या भाषेचा वापर करावा, नम्रपूर्वक सर्वांनी एकमेकांशी बोलावं, ज्यातून आपल्या मुलांनाही ती भाषा अडॉप्ट करता येईल. जर समजा घरात सगळं वातावरण छान आहे असं तुम्हाला वाटत असेल, मान्य. मग दुसरं कारण, ही मुलं उलट उत्तर देणं का बरं सुरू करत असतील, तर हे कोणाच्या संपर्कात येतात दुसरे, ते म्हणजे शाळा.
मग आपण शिक्षकाची भेट घेतली पाहिजे. शाळेत हा कसा वागतो, काय करतो, कोणासोबत असतो, कोणत्या मुलांसोबत मधल्या सुट्टीमध्ये खेळतो, त्याचे फ्रेंड सर्कल मधली मुलं कशी आहेत, कोणत्या बॅकग्राऊंडची आहेत, हे सुद्धा आपण तपासलं पाहिजे. बरेच पालक काय करतात की या मुलांना त्या ठिकाणी सुद्धा गेल्यावर आपल्याला चांगलीच माहिती मिळते की त्या शाळेतली मुलं खूप छान आहेत. अरे हो, पण छान आहेत, पण प्रॉब्लेम हा आहे की ते शिक्षकाच्या मागे म्हणजे शिक्षक हजर नसताना इतर वेळेत कशा पद्धतीने बोलतात हे सुद्धा जाणून घेणं मग गरजेचं आहे. त्यानंतर तिसरं ठिकाण या मुलांचं आणखी यांच्यावर प्रभाव पाडणारं म्हणजे शिकवणे, ट्युशन्स. आजकाल तर खूप फॅड आलेलं आहे की नर्सरी पासूनच मुलांना ट्युशन्सला पाठवलं जातं. अरे असं काय असतं की जे तुम्ही घरी करू शकत नाही? मुलं घरी करत नाही म्हणून ट्युशनला पाठवायचं हे चूक आहे. लहान मुलांना घरी जर ते स्वतः करत नसतील, तुम्ही त्यांना मदत करा. तुमच्याकडे वेळ नसेल तर घरी अभ्यास करून घेण्यासाठी एखादा व्यक्ती त्यांच्या मागे ठेवा, पण त्यांना क्लासेसला पाठवू नका. तुम्ही एवढं जरी केलं ना तर खूप फायदा होईल. त्या मुलाचा एक दीड तासातच चांगला अभ्यास होईल आणि तो फालतूच्या ठिकाणी जाऊन आ, काय म्हणतात त्याला, नवीन वातावरणात जाऊन नवीन गोष्टी शिकणार नाही. ट्युशन्समध्ये लहानपणापासून ज्या मुलांच्या ट्युशन्स असतात ती मुलं जनरली घरी अभ्यास करत नाही, म्हणूनच त्यांच्या ट्युशन्स लावल्या जातात. पण तिथे गेल्यानंतर टीचर असेपर्यंत ते सगळं काही व्यवस्थित करतील, पण टीचर नसताना जर ते खोड्या करत राहिले किंवा तिथे जर चुकीच्या मुलाची संगत मिळाली तर ती भाषा जी आहे, तिथले काही शब्द जे आहेत ते त्याच्यासोबत येऊ शकतात. म्हणून शिकवणी लावत असताना तिथलं वातावरण कसं आहे हे सुद्धा पाहणं फार गरजेचं आहे. आजकाल नवीन मुलं जी आहे, जी ट्युशन्स घेत आहे, ज्यांच्याकडे म्हणजे मी आज पाहतो तर त्या ठिकाणी इतका फ्रीडम दिलेला आहे की त्याच्यामुळे त्यांच्या ट्युशन्स चालू आहे. जिथे फ्रीडम नाही आहे त्या ठिकाणी ट्युशन्सला मुलं जायला बघत नाही. आणि आजकाल नवीनच फॅड आलाय की मुलगा म्हणतो मला तिथे ट्युशन लावायची आणि पालकही तिथेच लावून देतात, वर्ग पाचवी पासून तर दहावी पर्यंत. असं करू नका. तुम्हाला कळतं की आपला मुलगा कुठे गेला पाहिजे हे जेव्हा समजतं तर मग तुम्ही पहिल्यांदा क्लासेस कुठले कसे आहेत, काय आहेत ते बघा. क्लासेस चांगले आहेत की नाही आहेत हे सुद्धा, बाकीचं म्हणजे शिकवणंच फक्त चांगलं असलं पाहिजे जरुरी नाही, त्यासोबत सोबत तिथलं वातावरण पण चांगलं लागेल ना.
मग त्यावेळेला आपण शाळा किंवा ट्युशन्स या दोन्हीही गोष्टी चांगल्या कशा असतात याच्याबद्दलची जा माहिती घ्यायची असेल तर सुटताना एखादी तिथली ट्युशन सुटत असेल किंवा शाळा सुटत असेल त्यावेळेला तिथे थांबून थोडं वातावरण बघा. ट्युशन भरत असताना कशा पद्धतीचं वातावरण आहे, ट्युशन सुटत असताना कशा पद्धतीचं वातावरण आहे आणि अशा ठिकाणी मी माझ्या मुलाला पाठवलं पाहिजे का याचा कुठेतरी तुम्ही विचार केला पाहिजे. कारण तिथून तुमचं मूल अभ्यासासोबतच इतर गोष्टी सुद्धा शिकून येणार आहे, कारण त्याच्यासोबत शिकणारी तिथली मुलं कशा पद्धतीची आहे हे आपल्याला माहिती असणं आवश्यक असतं. मग तिथे जर मुलं काय म्हणतात त्याला की गलिच्छ बोलणारी असतील, घाणेरडी बोलणारी असेल तर आपल्या मुलामध्ये आपसूक त्या गोष्टी हळूहळू येतीलच. तसंच आपलं मूल जेव्हा मैदानावर जातं तर मैदानावर पण खेळायला जातं, म्हणजे मूल घराच्या बाहेर शाळेमध्ये, ट्युशन्समध्ये, मैदानावर खेळायला जातं. तर या ठिकाणी गेल्यानंतर तो कसल्या मुलांच्या संपर्कात येतो हे सुद्धा जास्त महत्वाचं आहे. मी असं नाही म्हणणार की सगळी मुलं खराब असतात, पण आपल्या मुलामध्ये कुठून ह्या सगळ्या गोष्टी येत आहेत. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे आपलं घर, आपल्या घरातली वडीलधारी मंडळी, दुसरं आपल्या शेजारपाजारचे लोक, नंबर तीन शाळा, नंबर चार शिकवणी ट्युशन्स आणि नंबर पाच खेळायला ज्यांच्यासोबत जातो ती मुलं. इथूनच हा काही ना काही शिकून येत असतो. म्हणून ह्या मुलगा कुठल्या वातावरणात जातो हे सर्वात जास्त महत्वाचं आहे. आणि यासोबत सोबतच आपण घरी मुलांना कशा पद्धतीने ट्रीट करतो हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आपण खूपच त्यांना प्रेशरमध्ये, दबावामध्ये ठेवू नये. आपण आई-बाबांनी आता त्यांच्यासोबत एका मित्रासारखे संबंध ठेवले पाहिजे अगदी सुरुवातीपासून. एकदम फ्रीडम नको, पण एकदम धाकही नको. त्यांच्यामध्ये एक आपल्याबद्दल आदर असला पाहिजे, असं आपलं एकंदरीत त्यांच्यासोबतचं वागणं असावं. आपल्या मुलांमध्ये जेव्हा चेंजेस दिसायला लागतात तेव्हा त्यांची मित्र कोणती आहेत, ते कोणाच्या घरी वगैरे जातात का, त्यांच्या घरी जर जात असेल, एखाद दुसऱ्या मित्राच्या घरी जर जात असेल, अधूनमधून आठवड्यातून एक दोन वेळा जरी जात असेल तरी त्या घरातलं वातावरण कसं आहे, त्या घरातलं वातावरण जर त्या पद्धतीचं असेल तर त्याच्यावर त्याचा इम्पॅक्ट होतो आणि तो इम्पॅक्ट घेऊनच तो जगत असतो आणि काही दिवसांनी तो इम्पॅक्ट मग याच्या वागण्या बोलण्यातून आपल्याला दिसून पडतो. जेव्हा मुलं उलट बोलायला लागतात, उद्धट बोलायला लागतात, तेव्हा आपण त्यांना मारहाण करतो, तेव्हा त्यांना रागवतो, तेव्हा आपली आरडाओरड होते. तर असं करू नका.
सगळ्यात पहिल्यांदा मुलगा अशा पद्धतीने का बोलला याची पहिले कारण शोधा. अडचण काय आहे, समस्या काय आहे, तो का बरं असा वागला, तो का बरं असा बोलला, या समस्येचं मूळ, या अडचणीचं मूळ शोधणं फार गरजेचं आहे. रागाच्या भरामध्ये त्यांना चुकीचं बोलू नका, त्यांना शिव्या देऊ नका, त्यांना एकांतात समजवा. ज्या वेळेला एखाद्या वेळेला एखादं मूल चुकीचं बोलतं त्यावेळेला आपण रागवतो. हा, रागवलं पाहिजेच, त्याला करेक्ट करण्यासाठी त्यावेळेला बोललंच पाहिजे, पण शिव्या देऊ नका, हिणवू नका. त्याला हे सांगा की हे बोलणं बेटा योग्य नाही आहे, हे आपल्या घरामध्ये अशा पद्धतीचं बोलणं वागणं नाही चालणार, ही कुठली पद्धत आहे तुझी वागायची, एवढं बोलून त्याला सोडून द्या. असं बोललेलं, असं वागलेलं मला आवडत नाही असं सांगा. त्यानंतर तास, दोन तास, तीन तास, चार तास गेल्यानंतर किंवा दिवस गेल्यानंतर सायंकाळला किंवा सायंकाळी प्रॉब्लेम झाला असेल तर दुसऱ्या दिवशी जेव्हाही वेळ मिळेल तेव्हा त्याला एकांतामध्ये घ्या, त्याला जी आवडते ती गोष्ट करा, इकडल्या तिकडल्या गोष्टी त्याच्या सोबत करा, त्याला आवडीच्या ठिकाणी फिरायला घेऊन जा आणि नंतर हळूच त्याला एकांतामध्ये की बेटा तू जे त्या दिवशी काल जे केलं ते योग्य नव्हतं. आपण जर अशा गोष्टी करत राहिलो तर आपण एक चांगला मनुष्य बनू शकणार नाही. आपल्याला जीवनात चांगला मनुष्य बनायचं आहे, त्यासाठी सगळी धडपड सुरू आहे. आणि शिक्षण जर घेतलं तरच आपण चांगला मनुष्य बनू शकतो. आपल्यामध्ये मॅनर्स, एटिकेट्स हे सगळे असले पाहिजे, तरच आपल्या मनुष्याला आ, काय म्हणतात, एक आपल्या व्यक्तिमत्वाला किंमत येईल. मनुष्याला किंमत येण्यासाठी त्याचं वागणं, त्याचं बोलणं हे खूप जास्त जरुरी आहे की त्याचं वागणं आणि बोलणं खूप छान असावं. जेव्हा मुलं चांगली कृती करतात तेव्हा त्यांचं कौतुक करा. सतत रागवत राहू नका, सतत त्यांच्यामध्ये दुरस्त्या करत राहू नका. काही गोष्टी त्यांना चुकीत चुका करून सुद्धा शिकू द्या. चुका केल्याशिवाय त्यांना लक्षात येणार नाही बरोबर काय. तर म्हणून पहिलेच सगळ्या गोष्टी आपण ऑलरेडी तयार करून असं नका करू. त्यांना जे काही प्रोजेक्ट वगैरे असतात शाळांमधले ते स्वतः करू द्या. हा मटेरियल तुम्ही घेऊन द्या किंवा तो आणत असेल त्याच्यासोबत जा, पण प्रत्येक गोष्ट त्याला करून पाहू द्या, कारण त्यांनी करून पाहिल्याशिवाय ती चांगली होणार नाही याबद्दल ठीक आहे, पण त्यांनी करून पाहिल्याशिवाय तो शिकणार नाही. बऱ्याच आई, बरेच बाबा स्वतःच मुलांची चित्र काढून देतात, क्राफ्टच्या प्रोजेक्टचे सगळे गोष्टी करतात. अरे त्यांच्या सोबत तुम्ही राहा, त्यांना मदत करा, डायरेक्शन द्या, पण त्यांना करू द्या.
त्यांना जोपर्यंत तुम्ही करू देणार नाही तोपर्यंत त्यांची क्रिएटिव्हिटी वाढणार नाही. आणि सुरुवातीपासूनच जर सगळं आपल्या मुलाचं खूप छान दिसलं पाहिजे म्हणून आपणच करून टाकायचं आणि तिथे गेल्यावर खूप छान दिसेल, अरे सर्वांच्या लक्षात येतं की हे आईबाबांनी करून दिलेलं आहे, मग त्यात काय मोठेपणा आहे. तर म्हणून तसं करू नका. आपल्याला तिथे जाऊन काय आपला खूप मोठेपणा दाखवायचा नाहीये, आपल्याला त्या मुलाला त्या पर्टिक्युलर प्रत्येक गोष्टीमधून काय शिकायला मिळतं याचा विचार करून त्याला त्याच्या गोष्टी करू द्या. त्यामध्ये तुम्ही सपोर्ट करा, पण तुम्हीच सगळं करून टाकू नका. तर इथून जर बरोबर सुरुवात झाली ना तर पुढे मुलं व्यवस्थित वागतात. मुलांना आपल्याप्रती एक प्रेम असतं आणि त्यातूनच मुलं घडत असतात. मुलं जेव्हा उलट बोलत असतील तर याचं एकमेव कारण लहानपणामध्ये आई-बाबांचं हँडलिंग. बऱ्याचदा बाबांच्या बाबतीत ह्या गोष्टी घडतात. बाबा जरा जास्त स्ट्रिक्ट असतात, बाबा चुकीचं बोलतात, घाणेरडं बोलतात, शिव्या देतात, रागाच्या भरात काही पण बोलतात, मारताना घाणेरड्या शिव्या देतात. असं करू नका. त्यांना एखाद्या वेळेला तुम्ही काय म्हणतात त्याला धपाटा देतही आहे, तुमचा राग चेहऱ्यावर दिसू द्या, भाषेमधून जास्त दिसू देऊ नका. भाषेतूनही दिसला तर भाषा ही समर्पक असावी, घाणेरडी नसावी. या छोट्या मोठ्या गोष्टी आहे, याचं जर तुम्ही थोडंसं काय पथ्य पाळलं तर निश्चितपणे मुलं उलट बोलणार नाही. आता बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडत असेल, हे तर झालं जडणघडणीचं, पण आत्ता माझी मुलं उलट बोलत आहे गेल्या एक वर्षापासून, मग आता मी काय करावं, उद्धटपणे वागत आहे, काय करावं? त्यासाठी मी भरपूर सारे अजून व्हिडिओ पण केलेले आहेत, तुम्ही चॅनलवरची इतर पण व्हिडिओ पाहू शकता. तर ते काय केलं पाहिजे एक वर्षापासून सहा महिन्यापासून सांगतो, पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल क्लिक करा, म्हणजे सगळ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळून जातील. आणि हो, तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक जरूर करा निश्चित. तर आता ज्यांची मुलं सहा महिन्यापासून एक वर्षापासून उद्धटपणे बोलत आहे किंवा काय म्हणतात आईवडिलांचा रिस्पेक्टच करत नाही आहे, तर या पालकांनी थोडंसं फ्लॅशबॅकमध्ये जा. मी आतापर्यंत ज्या गोष्टी सांगितलेल्या त्या गोष्टी जर तुमच्या हातून घडलेल्या असेल तर त्याचे हे पडसाद आहे हे समजायला हरकत नाही. पण घरातलं वातावरण खूप चांगलं आहे आणि सगळे एक दुसऱ्यांसोबत खूप प्रेमाने आनंदाने बोलतात, वागतात. असं जर असेल तर सर्वात पहिल्यांदा आपल्या मुलाच्या संपर्कात या गेल्या सहा महिन्यामध्ये, एक वर्षामध्ये काय काय बदल झाले, काय काय बदल झाले म्हणजे त्याचे मित्र कोणते नवीन झालेत का याचा शोध घ्या. तो कोण्या मित्रांच्या संपर्कात आला आहे का तो शोध घ्या. या सहा महिन्यात एक वर्षात आपल्या घरी अशा एखाद्या नवीन मुलाचे फोन येत आहेत का, मुलगा असो मुलगी असो, मी मुलाच्या बाबतीत बोलतो म्हणजेच ते मुलीला पण लागू आहे जर या गोष्टी मुलीमध्ये असतील तर. तर त्यांचा फ्रेंड सर्कल चेक करा. सोबतच त्यांची टीचर वगैरे जी आहे शाळेतली ती बदलली आहे का, तिचं पण वागणं खूप म्हणजे काय म्हणतात महत्त्वपूर्ण आहे. ती कशा पद्धतीने मुलांना हँडल करते. म्हणजे माझी जी मुलगी आहे हिला एक दोन टीचर आवडतच नाही, कारण ती चांगली शिकवत नाही, चांगले बोलत नाही. तर तिने मला दोन तीन वेळा तक्रारी केल्या की पप्पा असा असा प्रॉब्लेम आहे. बरं ठीक आहे बेटा. मी शाळेत गेलो, प्रिन्सिपलला भेटलो. मला टीचरला भेटायचं नाही, मला प्रिन्सिपललाच भेटायचं होतं, कारण त्या टीचरला मी डायरेक्ट सांगून करणार काय. तर बेस्ट वे मी प्रिन्सिपलला भेटलो, पण प्रिन्सिपलने मला काय सांगितलं की सर असं असं आहे, तसं तसं आहे. म्हटलं ठीक आहे बाबा. म्हणजे शाळेतले मुलं त्या टीचरला त्रास देतात किंवा ती शिकवते तेव्हा मुलं शांत बसत नाहीत. अरे हा मुलांचा प्रॉब्लेम थोडी आहे. टीचरचं काम येते की मुलं शांत तेव्हाच बसतील जेव्हा टीचर अगदी मनापासून शिकवतील किंवा तेवढ्या तयारीनिशी शिकवतील. तर मला तसं सांगितल्यानंतर मी काही डोकं लावलं नाही, काय एक दोन वर्षाचा विषय आहे म्हणून सरळ काय केलं की तिच्यासाठी एक त्या सब्जेक्टचं गायडन्स देणारा व्यक्ती अरेंज करून घेतला आणि तिला सांगितलं, बाळा त्या टीचरचं जेवढे काम आहे ते व्यवस्थित करायचं, तिच्याशी तुसडेपणाने तू बोलायचं नाही, तुझ्या वागण्या बोलण्याबद्दल मला तक्रार यायला नको, तुझी जी अडचण होती ती मी सॉल्व्ह करून दिली. तर मुलांचं नेमकी समस्या काय आहे ही शोधण्याचा प्रयत्न करा, त्या दिशेने ती सोडवण्यासाठी प्रयत्न करा. जर नॅचरल वेने ती सॉल्व्ह होत नसेल तर दुसरा मार्ग निवडा. It is a simple thing to understand what to do and what to not. तर या पद्धतीने जर तुम्ही त्याचा शोध घेतला तर बघा, बऱ्याचदा पालकांना लक्षात येतं की अरे हो यार, मी आतापर्यंत या मुलांना असंच काही पण बोलत राहिलो, हिनवत राहिलो, निगेटिव्ह कमेंट देत राहिलो, म्हणून आता हे मुलं माझ्याशी उलट बोलत आहे. असं जर असेल तर तुम्ही तुमच्यामध्ये स्वतःमध्ये सुधारणा करा. आज सुधारणा केल्यानंतर याचे इम्पॅक्ट लगेच पंधरा दिवसात, एक महिन्यात, दीड महिन्यात मिळणार नाही. तुम्हाला तुमच्या रागावर कंट्रोल करावं लागेल.
रागावर कंट्रोल केल्यानंतर हे जे आहे हळूहळू बदल होतील, कारण तुम्ही केलेलं काम हे सात आठ दहा वर्षाचं आहे आणि लगेच तीन महिन्यात आणि दोन महिन्यात आणि चार महिन्यात ते बदलणार नाही. आपल्याला बदलावं लागेल. आपण सहा महिन्यानंतर त्याचे रिझल्ट एक्सपेक्ट करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण हळूहळू या मुलांच्या वागण्या बोलण्यामध्ये काय सुधारणा करता येईल ते करू शकतो. अशाच प्रकारचे तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील, म्हणजे वयवर्ष दहा बारा पर्यंत मुलांचे प्रॉब्लेम्स आहे आणि पालकांना कळत नाही की आता यांचं करू काय, तर त्या मुलांच्या पालकांना माझं एकच सांगणं आहे, त्या मुलांना काहीच करायचं नाही आहे, जे काही करायचं आहे ते पालकांनाच करायचं आहे. ज्यांची मुलं दहा वर्षापर्यंत बारा वर्षापर्यंत आहेत असे पालक जे मुलांच्या वागण्या बोलण्यामुळे किंवा अभ्यासामुळे इतर गोष्टींमुळे जर काय त्रस्त झालेले असेल तर त्यांचं मी फोन कॉलवर काउन्सिलिंग करत असतो. फोन कॉलवर काउन्सिलिंग करताना त्या लहान मुलांना काउन्सिलिंगची विशेष गरज नसते, गरज असते फक्त पालकांना. मग तुम्हा लोकांना काय की तुमचा वे ऑफ हँडलिंग कसा आहे त्या काउन्सिलिंगमध्ये मी काय करतो की वे ऑफ हँडलिंग तुमचा कसा आहे तो जाणून घेतो आणि तो जर मग बरोबर नसेल तर तिथे मग करेक्शन सांगतो आणि कशा पद्धतीने वे ऑफ हँडलिंग ठेवला पाहिजे ते पण सांगतो. तर हे सांगण्यासाठी पर्सनल काउन्सिलिंग म्हटल्यानंतर फी हा प्रकार आलाच, त्यासाठी एक नॉमिनल फी असते, पण ते काम मी करत असतो. तुम्हाला जर तशा पद्धतीचं माझं काही काउन्सिलिंग लागलं तर तुम्ही मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करू शकता. माझा नंबर आहे nine four two two one six nine four seven five. आणि हो, तसंच आणखी, आ, एक ग्रामरचा क्लास मी या उन्हाळ्यामध्ये अडीच ते तीन महिन्यासाठी घेणार आहे. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात सुरू होईल, जूनच्या शेवटच्या आठवड्यात तो संपेल. तो क्लास लावायचा असेल तर वर्ग पाचवी पासून तर बारावी पर्यंतच्या कुठल्याही विद्यार्थ्याला तो क्लास लावता येऊ शकतो. तो क्लास ऑनलाईन राहील, गुगल मीट ॲपवर असतो आणि रोज सोमवार ते शनिवार तो असतो. वन टू वन माझं कम्युनिकेशन होतं, त्यात डेली होमवर्क सुद्धा राहतं आणि मुलांकडून फक्त करून घेणे इतकाच एक पार्ट पालकांकडे असतो, बाकीचं मी पूर्ण करून घेतच असतो. तर तुम्हाला तोही क्लासची एन्क्वायरी असेल किंवा लावायचा असेल तर you can send me a message by saying that I am interested to join your grammar class. इथेच थांबतोय आणि तुम्हा सर्वांना शुभरात्री. धन्यवाद.